तर मतचोरी विरोधात, निवडणूक आयोगाच्या सदोष कार्यपद्धती विरोधात महाविकास आघाडी आणि घटक पक्षांनी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मनसेनं सुद्धा या मोर्चात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सुरुवातीपासूनच मनसेनं निवडणूक आयोगातल्या या कार्यपद्धतीतले दोष दाखवून दिले, पुरावे सादर केले. एवढंच नाही तर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेत असताना आयुक्तांच्या भेटीदरम्यान raj thackeray प्रचंड आक्रमक झालेले दिसले होते.
आणि मतदार याद्या जोपर्यंत स्वच्छ होत नाही, जोपर्यंत दुरुस्त होत नाही, तोपर्यंत निवडणूक नको अशी भूमिका आता विरोधकांनी घेतलेली आहे.
आणि आजच्या या मोर्चा दरम्यान विरोधकांचा हाच आक्रमकपणा पुन्हा एकदा दिसणार.
त्याची तयारी जी आहे ती आता पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मंचाजवळ एक जागा आहे ज्या ठिकाणी काही बोगस मतदार याद्या ज्या आहेत त्या लपवून ठेवल्याची महाविकास आघाडी आणि मनसेकडनं आज मुंबईत महा जो मोर्चा आहे, एल्गार जो आहे तो आज आयोजित केलेला गेलेला आहे. आपण त्याची तयारी जी आहे ती आता पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मंचाजवळ एक जागा आहे ज्या ठिकाणी काही बोगस मतदार याद्या ज्या आहेत त्या लपवून ठेवल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. आपण जर पाहिलं तर मुख्य सभा सुरू झाल्यानंतर जे पक्ष नेतृत्वातले जे मुख्य नेते आहेत ते या संपूर्ण मतदार याद्यांचा ज्या बोगस असल्याचा दावा आहे त्याचा खुलासा करणार आहेत का, त्याचा पर्दाफाश करणार आहेत का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. कारण अगदी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.